बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. गुरुवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिका रुग्णालयाचे निवृत्त आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल रॉय आणि त्यांच्या कुटुंबावर हल्ला करण्यात आला होता. यात डॉक्टर अनिल रॉय यांच्यासह तीन ते चार जण गंभीररित्या जखमी झाले होते. हा हल्ला काळभोर नगर येथील नवरात्र मंडळात करण्यात आला होता. किरकोळ बाचाबाचीतून डॉक्टर अनिल रॉय यांच्यावर हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या प्रकरणी अनिल रॉय यांनी पिंपरी पोलीस ठाण्यात हल्लेखोरांविरोधात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. या घटनेबद्दल अधिक माहिती स्वतः पिंपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर औताडे यांनी दिली आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
काल रात्री आठ ते नऊ वाजल्याच्या सुमारास काळभोरनगर सूर्योदय कॉम्प्लेक्सच्या समोर तिथे गरब्यासाठी मंडप तयार केलेला होता. तो मंडप काढण्याचं काम चालू होतं. मंडप काढण्याचं काम चालू असताना तिथं ते एक शेट्टी नावाची महिला त्या तिचे जे सामान पडलेलं आहे त्या सामानावरून त्या लाईटवरून तिने गाडी टाकली होती. दोन वेळा गाडी टाकल्यानंतर तिचं ते तो जो मंडपवाला आहे दशरथ राऊत म्हणून, त्या तिचा आणि त्या दोघांचा वाद सुरू होता. तर ते वाद मिटवायला ते ते महबूब खान म्हणून तिथले आहेत एक वयस्कर ते गेले. त्याची आणि त्या जो दशरथ राऊत आहे त्याची एकमेकाला मारहाण झाली. त्या मारहाणीतून परत ते याचे महबूब खानचे नातेवाईक तिथले स संबंधित तसेच तिथं राहणारे इतर नागरिक, त्यात ते डॉक्टर रॉय वगैरे हे आले आणि ह्यांच्यामध्ये आणि त्या मंडपवाल्यामध्ये भांडणाने मारामारी झाली. त्याच्यामध्ये चार लोक, महबूब खान, त्याचा मुलगा आणि राऊत असे तीन लोक ते जखमी झालेले आहेत. दोन्ही परस्पर विरोधी तक्रारी दाखल केलेल्या आहेत. आरोपींना अटक करण्यात आली.